संतोष देशमुख जे यांचे चिरंजीव विराज आणि त्यांच्या भावाचे चिरंजीव धनंजय देशमुखांचे सत्यजित याच्या शिक्षणाचं पालकत्व स्वीकारलं आणि ही दोन्ही मुलं SK international सैनिक स्कूलमध्ये आमच्याकडे पुढील शिक्षणासाठी या ठिकाणी त्यांनी प्रवेश घेतला. निश्चितपणानं आम्ही त्यांना चांगलं घडवू, त्यांना चांगलं शिक्षण देऊ आणि संतोष देशमुख हे एक सामाजिक आणि एक आदर्श सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. तेच काम त्यांचं या दोन्ही मुलांच्या हातून पुढं कसं जाईल या दृष्टिकोनातून आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करू.
ते जर माझे वडील आमच्यासोबत असते तर तो वेगळाच आनंद असता. पण भाऊंचे आणि या शाळेचे मी म्हणजे मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी या दोघांचं म्हणजे शिक्षणाची जबाबदारी घेतली आणि भाऊ आणि त्यांची जी पूर्ण टीम आहे ते नक्कीच त्यांना म्हणजे त्यांच्या उच्च पदावर नेऊन सोडतील. आणि आम्ही हे आज इथं निश्चित खात्री करून सांगतो की जरूर ते आज इथे आम्ही म्हणजे याच गोष्टीचं दुःख वाटतंय की कधी ते आमच्यापासून दूर राहिलेले नाही आहेत आणि आज वडील गेल्यानंतर आमचं कुटुंब आम्हाला सावरायचं होतं.
मला माझ्या वडिलांचे जे स्वप्न होते ते पूर्ण करायचे आहेत म्हणून मी इथं आले.
एक नंबर. तू आज या शाळेमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे, सैनिक स्कूल आहे, तुझ्या भविष्यात काय नेमकं तुला बनायचं आहे? वडिलांच्या पश्चात तुझे काय स्वप्न आहेत?
माझ्या वडिलांचे आणि माझं एकच स्वप्न होतं की मला इंजिनियर.
सगळं कुठंतरी भावाला शोधतंय की कुठं आहे आमचा भाऊ. तर सदाभाऊंनी ज्यावेळेस सांत्वन करायला आले होते त्यावेळेसच असं एकच मागणं मागितलं होतं की ते दोन लेकरं माझ्याकडं द्या, त्यांची शैक्षणिक वाटचाल, पुढचं भविष्य त्यांचं घडवायचं जे काम आहे ते SK सैनिकी स्कूल जे आहे युनिट सगळं ते करील. आज दुःख हेच आहे की आमच्यासोबत भाऊ नाहीत. आज तर हा क्षण बघायला माझे भाऊ असते तर सगळ्या कुटुंबाला खूप म्हणजे मोठं सुख वाटलं असतं, मिळालं असतं. आज तीच एक आयुष्यभराची खंत किंवा आयुष्यभराचं दुःख आमच्या मनामध्ये साठवून जशाला तसं राहणार आहे. परंतु त्यांच्या आशीर्वादरूपी, त्यांच्या पुण्याईनं जे काही सगळं कुटुंब पुढं जाईल, जे लेकरं शिकतील आणि भाऊंची जी साथ आहे इथं, जे भाऊंनी जे सगळं हे सगळं केलं आहे तर ते आम्ही कधीच विसरणार नाहीत. भाऊंनी इतर सगळे लोक आले, सांत्वन केलं, परंतु विद्यार्थ्यांच्या ह्या लेकरांच्या शिक्षणाचं ते पहिल्याच दिवशी म्हणले होते, त्याप्रमाणे त्यांचा प्रवेश देखील झाला आणि यांच्या पुढील वाटचालीसाठी भाऊप्रमाणेच आमचं कुटुंब देखील यामध्ये असणार आहे. परंतु दुःख हे कायमचं आहे की आमच्यासोबत आमचा भाऊ नाही.